सर्व विद्यार्थी मित्रांसाठी खुशखबर आहे, ती म्हणजे ज्या तलाठी भरतीची तुम्ही खूप कधीची वाट पाहत होते त्या तलाठी भरतीची सूचना किंवा नोटीस आत्ता आलेली आहे. साधारणतः एक 1700 जागांची भरती तलाठी या पदासाठी येणार आहे. तलाठी हे महसूल खात्यातील खूप महत्त्वाचं एक पद आहे. आता ग्रामीण भागाच्या लोकांना तलाठी म्हणजे काय हे खूप चांगल्या पद्धतीने माहिती असतं, नव्हे तर सगळ्यांनाच चांगल्यापैकी माहिती असतं. सो ह्या तलाठी भरतीच्या ह्या जागा भरल्या जातील, पण बऱ्याच आमच्या विद्यार्थी मित्रांना माहिती नाही याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, याच्यासाठी कुठल्या अटी पाळाव्या लागतात, याचा फॉर्म कसा भरायचा, याच्या डिटेल्स ज्या असतात, अभ्यास कसा करायचा, त्याचे एक्झाम पॅटर्न कसा होईल, क्वेश्चन्स कसे असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घेण्यासाठी वन स्टॉप सोल्युशन म्हणजे ही व्हिडिओ असेल. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तलाठी भरतीसाठी लागणाऱ्या सगळ्या शैक्षणिक पात्रता, त्याच्यासोबतच तुम्हाला ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या गरजेच्या माहिती असणं गरजेच्या आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तर तलाठी हे पद जरी एक क्लास 3 मध्ये येत असेल तरी खूप महत्त्वाचं पद आहे, कारण एका तलाठीच्या हाताखाली साधारणतः 7 ते 8 गावं असतात व 2 गणांचा जर प्रभाग त्याच्या ताब्यात दिला तर कधी कधी 15 ते 16 गावं सुद्धा तिथे जाऊ शकतात. एका जिल्ह्यामध्ये साधारणतः 600, 700, 800 जिल्ह्याच्या लोकसंख्येनुसार तलाठ्यांची संख्या ठरवलेली असते. सो अशा साधारणतः महाराष्ट्रात 1700 तलाठी जागा आलेल्या आहेत. आता पूर्वी इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. पूर्वी ही परीक्षा सरळ सेवेत व्हायची, पण सरळ सेवेची परीक्षा गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर्सला सुद्धा द्यायचं, जसं की TCSने मागच्या वर्षी TCSने घेतलेल्या एक्झाममध्ये खूप गडबड झाली, कारण 200 मार्काचा पेपर असताना 212 मार्क विद्यार्थ्यांना पडत होते, असा सुद्धा प्रकार पाहायला भेटला होता. पण ह्या वर्षी ही परीक्षा सरकारने MPSCच्या ताब्यात दिलेली आहे, म्हणजेच तलाठी परीक्षेतल्या सगळ्या अडचणी जेमतेम पूर्ण 100% नाही म्हणणार, पण 95% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. जसं की कट ऑफमध्ये संभ्रमता, क्वेश्चन पेपरमध्ये संभ्रमता, सो अशा ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह होतील. म्हणून यंदा तलाठी भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि तुम्ही त्याची चांगल्या पद्धतीने तयारी करा हेच मी सांगेन. चला मग आपण तलाठी भरती काय असते ते बघूया. सगळ्यात पहिले तलाठी भरतीची जी एक परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये कुठले कुठले विषय असतात आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं. एक तर इथे मल्टिपल स्टेजेसमध्ये एक्झाम नाही होत, एक सिंगल स्टेज असते, एक सिंगल पेपर असतो, त्याचं ओव्हरऑल व्हॅल्युएशन 200 मार्क्स एवढं असतं. 200 मार्काचा एक पूर्ण पेपर, त्याचे 4 सेक्शन केलेले असतात, मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान आणि सामान्य अभियोग्यता म्हणजेच मॅथ आणि रिझनिंग. तुमचं मॅथ रिझनिंग हे पोलीस भरती किंवा MPSC साठी तुम्ही जसं तयारी करता तेच जेमतेम विचारलं जातं. मराठी इंग्लिश सुद्धा राज्यसेवेच्या किंवा कंबाईनच्या पेपरमध्ये जे विचारलं जातं त्याच लेवलचं असतं. तिथे सगळ्या सब्जेक्ट्सला म्हणजे प्रत्येक सेक्शनला 25 क्वेश्चन्स असतील आणि 25 क्वेश्चन्सला 50 मार्क्स म्हणजे एका क्वेश्चनला 2 मार्क्स असं ते एक इव्हॅल्युएशन असतं. सो असा ओव्हरऑल 100 क्वेश्चन्स आणि 200 मार्क्स असा तो पेपर होतो. आता हा जो 200 मार्क्सचा पेपर होतो याच्यासाठी तुम्हाला टोटल वेळ दिला जातो 2 आवर्स.
म्हणजे 120 मिनिट्स किंवा त्याला तुम्ही 2 तास असं सुद्धा म्हणू शकता. 2 तासाच्या ह्या पेपरमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पाडायचे आहेत. इथे काही गोष्टी अजून लक्षात घेणं गरजेचं आहे. हा तर झाला एक्झामचा पॅटर्न किंवा सब्जेक्टचं मार्क डिवायडेशन, पण यासाठी तुम्हाला प्रश्नाचा प्रकार कसा असेल, प्रश्न कसे विचारले जातात हे माहिती असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. सो प्रश्नाचा जो प्रकार आहे त्याला MCQ असं सुद्धा म्हणतात, मल्टिपल चॉईस क्वेश्चन किंवा ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ क्वेश्चन. म्हणजे 4 पर्याय दिले जातील ABCD, जो बरोबर असेल त्याच्या सर्कलमध्ये असे 4 MT गोल दिले जातात. आता C बरोबर असेल तर हे सर्कल तुम्हाला पूर्ण भरावं लागतं. ह्या पद्धतीने तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा असतो. त्याला MCQ किंवा ऑब्जेक्टिव्ह MCQ असं सुद्धा म्हटलं जातं किंवा मराठीत त्याला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असं सुद्धा म्हटलं जातं. याच्यासोबतच प्रत्येक प्रश्नाला 2 गुण म्हणजे 2 मार्क्स, याच्यात निगेटिव्ह मार्किंग नसते. इथे तुम्ही फोकस नसतात याच्यावर करा, नो निगेटिव्ह मार्किंग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 100च्या 100 प्रश्न सोडवायचेच आहेत. एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही येते, 10 20 30 म्हणून गोळा मारा किंवा अ ब क ड काहीही म्हणा. तुमच्याकडे लहानपणी असायचं ना 10 20 30 40 50 60 90 100, हा याचं तसं करून का होईना पण गोळा भरून या, कारण निगेटिव्ह मार्किंग नसते. त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. सगळे प्रश्न नक्की सोडवा, जेवढ्या चांगल्या पद्धतीने सोडवता येतील तेवढ्या चांगल्या पद्धतीने. त्याच्यासोबतच हे जे प्रश्न असतात हे किती कठीण असतील, यांची काठिण्य पातळी. आता टेक्निकली आयोग तर बऱ्याच जागेवर सांगतो की 12वीच्या लेवलचे तुमचे प्रश्न असतील, पण साधारणतः पदवीच्या पातळीचे किंवा पदवीच्या लेवलचे प्रश्न इथे विचारले जातात. Questions will be at degree level. दुसरी गोष्ट, मॅथ रिझनिंग किंवा इंग्लिश आणि मराठी जे आहे याचे 12वीच्या लेवलचे प्रश्न असतील. मॅथ ॲक्च्युली 12वीच्या लेवलला जात नाही, तुम्हाला डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन असे प्रश्न कधी येत नाही, ट्रिग्नोमेट्री सुद्धा येत नाही. लॉजिकल अरिथमॅटिक जे आहे, जसं की ट्रेनचा स्पीड वगैरे, ते आपण पुढे बघूच, तशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. सो प्रश्नांची पातळी खरंच खूप कठीण असते का? बिलकुल नाही. तुम्ही एक साधारणतः 6 महिन्याच्या अभ्यासात किंवा पॉसिबल नसेल तर 3 महिन्याच्या कठोर अभ्यासात सुद्धा तुम्ही आरामात हा पेपर टॅकल करू शकतात व चांगला स्कोअर काढू शकतात. त्यात तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर 100% तुम्ही रिझल्ट काढू शकतात, फक्त मेहनतीची गरज आहे. मेहनत केली तर 100% इथे रिझल्ट भेटेल. मग आता आपण सब्जेक्ट वाईज एक एक सब्जेक्टमध्ये काय विचारलं जाईल तो डिटेल सिलेबस बघू. मराठीचा जो पेपर असेल याच्यात तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द राहतीलच, सगळीकडे राहतात. याच्यासोबतच काळ आणि काळाचे प्रकार पण राहतील. याच्यासोबतच व्होकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रह, तुमचा शब्दसाठा किती आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. वाक्प्रचार, म्हणी, याच्यासोबतच तुम्हाला विभक्ती किंवा प्रसिद्ध पुस्तके, शब्द समूहाबद्दल एक शब्द किंवा वन वर्ड फॉर सबस्टिट्यूशन, तुम्हाला एक सेंटेन्स दिलं जाईल आणि त्याच्यासाठी एक शब्द काय असेल असे काहीतरी प्रश्न तिथे येतील. संधी किंवा संधीचे प्रकार सुद्धा, शुद्ध लेखनाचे जे महत्वाचे आहेत म्हणजे स्पेलिंग दिलेलं असेल, इनकरेक्ट स्पेलिंग तुम्हाला ओळखायचं असेल, विरामचिन्ह किंवा पंक्च्युएशन मार्क चुकलेलं असेल ते तुम्हाला करेक्ट करून सोडवायचं असेल, किंवा कुठे रॉंग आहे ते शोधायचं असेल, असे प्रश्न मराठीत विचारले जातील. याच्यासोबतच सिमिलर जेमतेम असेच प्रश्न तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा विचारले जातात. सो तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास करताना almost similar type of question, जसं की इथे दिसेल बघा, टेन्स आणि काइंड्स ऑफ टेन्सेस म्हणजे काळ व काळाचे प्रकार, आर्टिकल्स अ, अँड, the यांच्यावरती सुद्धा क्वेश्चन आहे. कुठे अ वापरायचा, कुठे अन वापरायचा, कुठे द वापरायचं, यांच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. व्हॉइसेस, नरेशन याच्यावरती क्वेश्चन येतात. व्होकॅबलरी खूप महत्वाची असते, कारण व्होकॅबलरीमध्ये 4-5 प्रकारचे क्वेश्चन येऊन जातात. जसं की सिनॉनिम येतील, अँटोनिम येतील, इडियम्स येतील, फ्रेजेस येतील. तुम्ही जर मला लँग्वेजच्या पेपरबद्दल सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्शन विचारला तर माझं उत्तर कायम व्होकॅबलरी असेल. व्होकॅबलरी सगळ्यात जास्त मार्क्स देते, इव्हन मराठी आणि इंग्लिश दोघांमध्ये. एरर करेक्शन किंवा एरर स्पॉटिंग, सेंटेन्स दिलेलं असेल, विचारलेलं असेल, याच्यातला कुठला सेक्शन चुकीचा असेल, वेगळ्या वेगळ्या सेक्शनला अंडरलाईन असेल, तिथे चुकीचा सेक्शन तुम्हाला ओळखायचा आहे. सेंटेन्स स्ट्रक्चरवरती क्वेश्चन येतील की हे सेंटेन्स स्ट्रक्चर बरोबर आहे की नाही, हे सगळे प्रश्न तुम्हाला तिथे येतील. याच्यासोबतच कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय, पॅसेज दिलेला असेल त्याच्यावरती क्वेश्चन असतील, वरचा पॅसेज वाचून खाली क्वेश्चन सोडवायचा, असे क्वेश्चन तुम्हाला 8वी 9वी 10वीला यायचे, म्हणजे हायस्कूलच्या लेवलला. ठीक आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे तुम्हाला सेंटेन्स दिलेला असेल त्याच्यासाठी एक सिंगल वर्ड काय आहे किंवा एक पर्टिक्युलर फ्रेज असेल त्याच्यासाठी सिंगल वर्ड काय येऊ शकतो ते तुम्हाला शोधायचं आहे. सो टेक्निकली बघायला गेलं, एक बेसिक नॉलेज इंग्लिशचं चांगलं राहिलं तरी तुम्ही हा पेपर खूप चांगल्या पद्धतीने सोडवू शकता. याच्यासाठी चांगलं पुस्तक सुद्धा फॉलो केलं तरी सफिशियंट होतं. एक सिंगलच बुक फॉलो करायचे, 17 पुस्तकं गोळा करायचे नाही. पुढचा विषय येतो सामान्य ज्ञान. हा मात्र थोडा मोठा विषय होऊन जातो. जसं की याच्यात भारताचा इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास दोघं विचारले जातात. याच्यासाठी सुद्धा खूप चांगले चांगले पुस्तकं बाजारात उपलब्ध आहेत. तुम्हाला जर पुस्तकांची यादी पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. शेवटच्या पानावर तुम्हाला नंबर भेटेल. कुठल्याही नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज केला तुम्हाला पुस्तकांची यादी सुद्धा भेटून जाईल. जिओग्राफी, भारत आणि महाराष्ट्र दोघांचा भूगोल विचारला जातो. त्यातले त्या जिल्ह्याचा भूगोल, ज्या जिल्ह्यासाठी तलाठी भरती होते त्या जिल्ह्याचा सुद्धा भूगोल विचारला जाऊ शकतो, ध्यानात घ्या. इंडियन कॉन्स्टिट्यूशन किंवा भारताचं संविधान, इंडियन पॉलिटीचं एक पुस्तक बस होतं याच्यासाठी. मग याच्यात तुम्ही रंजन कोळंबे, एम लक्ष्मीकांत, तुमच्यात जे वाचायची धमक असेल ते तुम्ही वाचू शकता. कारण एम लक्ष्मीकांतला हात लावायची हिंमत चांगले चांगले नेते पुढारी करत नाही. जे MPSC UPSC मधले चांगले चांगले मोठे पुढारी म्हणजे जुने विद्यार्थी, त्यांना सुद्धा भीती वाटते. सो एम लक्ष्मीकांत भरपूर मोठं पुस्तक आहे. मग तुम्हाला पूर्ण पाठ करायचं आहे का? नाही, ठराविक पॉईंट. मग याच्यासाठी मदत कशाची होईल? जुन्या क्वेश्चन पेपर बघा ना, जुन्या क्वेश्चन पेपरमध्ये कसे क्वेश्चन येतात तलाठी भरतीला लक्ष्मीकांत मधून, तेवढ्याच लेवलचा अभ्यास करा. पूर्ण पुस्तक पाठ करायला गेलं तर पेपर येईस्तोवर फक्त एक इंडियन पॉलिटिक्स वाचत राहशाल तुम्ही.
सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्स, याच्यासाठी सुद्धा 8वी, 9वी आणि 10वी एवढे तीनच जनरल सायन्सचे पुस्तकं करायचे. सायन्सचे पुस्तकं म्हणजे 10वीच्या लेवलचं सायन्स येईल एवढं डोक्यात ठेवा. उगाच त्याच्यात PhD करून सायंटिस्ट बनवू नका. करंट अफेअरसाठी तुम्हाला भरपूर मॅगझिन भेटतील, त्याच्यात तुम्हाला स्टेट, नॅशनल आणि इंटरनॅशनल सगळ्या चालू घडामोडी भेटतील. कारण आज तुम्ही पेपर वाचायला सुरुवात केली, पुढच्या 4 महिन्यातले करंट अफेअरवरती सहसा क्वेश्चन येणार नाही. मागचे जे क्वेश्चन असतात एक वर्षभरापूर्वीचे त्यांच्यावरती क्वेश्चन येतात, सो ते माहिती असणं गरजेचं आहे. आणि बेसिकली लास्टमध्ये कम्प्युटर आणि बँकिंग म्हणजे संगणक आणि बँकिंगचं बेसिक अवेअरनेस, बेसिक नॉलेज, जसं की रॅम काय असतं, रॉम काय असतं, CPU काय असतं. जसं की आज मी माझ्या वर्गात प्रश्न विचारला होता, SOC शब्द तुम्ही सगळीकडे बघतात, सिस्टम ऑन चिप्स, हे SOCचा फुल फॉर्म काय असतो, सो पोरांना तेही सांगता आलं नाही. SOC mobile घेताना तुम्ही बघतात की स्नॅपड्रॅगन 888 SOC किंवा स्नॅपड्रॅगन 8 जेन इलाइट SOC, so हे SOC काय असतं हे सुद्धा उत्तर देता येत नाही. सो कम्प्युटरमधलं हे बेसिक नॉलेज आहे आणि तुमचा मोबाईल हे आज तुमच्याकडे असलेलं कम्प्युटरच आहे, या गोष्टी ध्यानात घ्या. सो बँकिंग आणि कम्प्युटरचं बेसिक नॉलेज हे सुद्धा त्याच्यात येतं. मग येतं तुमचं बुद्धिमत्ता आणि रिझनिंग म्हणजे मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग. याच्यात बुद्धिमत्ता, सामान्य अभियोग्यता किंवा बौद्धिक चाचणी, याच्यात काय काय येतं रे? सगळ्यात महत्वाचं आहे लॉजिकल रिझनिंग. लॉजिकल रिझनिंगमध्ये तुम्हाला सिंपल सिंपल क्वेश्चन असतात, जसं की एखादे सगळे आंबे गोड आहेत पण जे सगळे गोड आहेत ते सगळे आंबे नाहीत, असं काहीतरी प्रश्न येतात. मग त्याच्यातून तुम्हाला कन्क्लुजन काढायचं असं, तसे प्रश्न. संख्या मालिका येते, वर्ण मालिका येते, परत वेगळे शब्द किंवा संख्या ओळखणे, चार गोष्टी, चार संख्या दिलेल्या असतात, ऑड नंबर आउट म्हणजे जो इथे बसत नाही या सिरीजमध्ये तो काढायचा असतो, किंवा सिरीजमध्ये एखादा नंबर ड्रॉप केलेला असतो तो काय असेल शोधायला लावतात. कोरिलेशन सुद्धा काढायला लागतात संख्या आणि अक्षर आकृत्यांचं, जसं की चार आकृत्या दिलेल्या असतात, या आकृतीनंतर ही येते तर हिच्यानंतर काय, असे प्रश्न तिथे तुम्हाला विचारले जातात. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हा खूप महत्वाचा विषय आहे, हा तुम्हाला डेफिनाइट मार्क देतो, याच्यावर मार्क कधीच तुमचे लॉस होत नाही जर बरोबर सोडवलं. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, इथे भागाकार सुद्धा, हा भागाकार, टक्केवारी तुम्हाला सगळं इथे दिलेलं आहे. ॲव्हरेज, प्रॉफिट आणि लॉस. एक गोष्ट ध्यानात घ्या, इथे याच्यात जेवढे टॉपिक दिलेले तेवढेच टॉपिक करा, उगाच सगळं मॅथ रिझनिंग करत बसू नका. उगाच ट्रिग्नोमेट्री वाचू राहिला तो साइन कॉस थिटा, ठीक आहे, साइन कॉस थिटाचं बिलकुल काही काम नाही. जेवढं इथे सांगितलंय जसं की व्याज काढा, टाइम अँड वर्क, स्पीड, वर्कचे जे उदाहरणं असतात की 4 लोक एवढं काम 5 दिवसात करतात तर 8 लोक तेवढंच काम किती दिवसात करतील असे प्रश्न येतात. किंवा ए आणि बी एकत्र मिळून एक काम एवढ्या दिवसात संपवतात, बी पळून गेला, ए किती दिवसात करेल, असे प्रश्न येतात. एवढे बेसिक प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. आणि ट्रिक माहिती असेल तर हे क्वेश्चन हार्डली तुम्ही 20 सेकंडमध्ये स्लो सोडवलं तरी 20 सेकंडमध्ये सोडू शकतात, फक्त त्याचे ट्रिक माहिती असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि असे जे बेसिक ट्रिक्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा आपल्या व्हिडिओ चॅनलला येतच राहतील, तुम्ही चॅनलला फॉलो करून ठेवा व जेवढ्या व्हिडिओ येतील परीक्षेच्या आधी तेवढ्यांचा तरी तुम्हाला फायदा होईल, ही आमची एक अपेक्षा आहे.
याच्यासोबतच आता शेवटचा विषय आहे शैक्षणिक पात्रता किंवा eligibility काय काय असेल. सगळ्यात पहिली पात्रता असते शिक्षणाची. शिक्षण किती पाहिजे? तर तलाठी भरतीसाठी डिग्री लागते, कुठल्या ना कुठल्या मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटीकडून किंवा विद्यापीठाकडून डिग्री असेल तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. Degree from any recognise university. आणि नुसती महाराष्ट्रातली नव्हे, पूर्ण भारतातल्या UGC ने मान्यता दिलेल्या कुठल्याही युनिव्हर्सिटी किंवा विद्यापीठाची डिग्री इथे चालते. इथे हा एक मुद्दा वेगळा येतो, MSCIT. MSCIT केलेलं लागतं. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आजही कल्पना नाही की याच्यासाठी MSCIT झालेलं पाहिजे. झालेलं नसेल तर तुम्ही आता सुद्धा चालू करू शकता. नशिबानशिबाने तुमचं MSCIT लवकर होत असेल, जिथे फास्ट कोर्स अवेलेबल असेल तिथे तुम्ही MSCIT करून घ्या. मराठी आणि हिंदी भाषांचे ज्ञान असणं सुद्धा गरजेचं आहे. पण ॲक्च्युली हिंदीवरती कुठं क्वेश्चन येत नाही, पण मग हिंदी बोलता येते, लिहिता येते. यस, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाला हिंदी लिहिता वाचता येते, सो त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. एज लिमिट किती असेल? एज लिमिट तलाठीसाठी 18 ते 38 एवढी दिलेली आहे. म्हणजे 18च्या पुढचा ते 38च्या आतमधला कुठलाही विद्यार्थी ही तलाठी भरती देऊ शकतो. आता ही जी तलाठी भरती आहे याच्यात 38 जरी वयाची अट असेल किंवा 38 जरी वयाची अट असेल तरी SC, ST, परत SC STच्या विमेन, याच्यासोबतच OBC यांना सगळ्यांना वयामध्ये किंवा एज रिलॅक्सेशन दिलं जातं. इव्हन हँडिकॅपला सुद्धा एज रिलॅक्सेशन आहे, डिफेन्सवाले किंवा त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन. जसं कंबाईनमध्ये एज रिलॅक्सेशन दिलं जातं तसं सेम एज रिलॅक्सेशन म्हणजे जास्त वय चालतं. साधारणतः 3 वर्ष एक्स्ट्रा वय सुद्धा चालतं. वयाचे 41 पर्यंत सुद्धा काही कॅटेगरीचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. सो एवढं बेसिक बेसिक सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. राष्ट्रीयत्व काय, भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. कोणत्या अमेरिकन इथं येऊन तलाठी बनताय हे का टाकलं असेल ते त्यांनाच माहिती. कोणता अमेरिकेत राहणारा इथे येऊन तलाठीची भरती द्यायला तयार आहे ते मला नाही माहिती. उगाच त्यांच्या मते इलॉन मस्क किंवा डोनाल्ड ट्रम्प आले व तलाठी भरती द्यायला तर त्यांना पेपर देता येऊ नये याच्यासाठी हे टाकलं असेल. पण नॅशनॅलिटी भारताचा नागरिक असणे अनिवार्य आहे, राज्याचा नागरिक असणे अनिवार्य नाही. दुसऱ्या राज्याचा नागरिक महाराष्ट्रात येऊन रहिवासी झाला तरी तलाठीची परीक्षा देऊ शकतो, फक्त तो महाराष्ट्राचा रहिवासी झाला पाहिजे, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट त्याने काढलं पाहिजे. डोमिसाईल जर त्याचा निघत असेल तर तो महाराष्ट्रात परीक्षा देऊ शकतो. त्याचा जन्म कुठल्याही राज्यातला असेल तरी चालतो, त्याच्याबद्दल टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि इथे एक गोष्ट दिलेली नाही ती म्हणजे फिजिकल क्रायटेरिया काही आहे का? ग्राउंड, सर मा बोट तुटलाय, माया एक डोळ्याने दिसत नाही, सर माझी उंचीच कमी आहे. तू कसाही राय, छोटा नाटा, हात तुटलाय, पाय तुटलाय, दिसत नाहीये व्यवस्थित, सगळ्या पद्धतीचे उमेदवार इथं चालतात. ही परीक्षेमध्ये तुम्हाला ग्राउंडची कुठलीही क्रायटेरिया नाही. तुम्हाला पळायचं नाही आहे जीभ हातभर बाहेर काढून, तुम्हाला कुठं उठबशा काढायचे नाही, कुठं पुलअप्स मारायचे नाही, कुठं गोळे फेकायचे नाही, तुम्हाला काही गडबड करायची नाही. तुम्हाला फक्त परीक्षा द्यायची आणि परीक्षेसाठी अभ्यास करून यायचे, हीच एक पात्रता तिथे लागते. परीक्षा पास, तुम्ही तलाठी होणार म्हणजे होणार. एकदा यादीत नाव आलं की तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही.
तलाठी भरतीसाठी तुम्हाला काय काय लागतं? तुम्हाला एक स्टडी प्लॅन पाहिजे चांगला. सो सगळे जे स्टडी प्लॅन किंवा स्टडी मटेरियल ह्या सगळ्या गोष्टींचे जर तुमच्या अडचणी असतील, तर माझ्याने अभ्यास होत नाही, मला अभ्यास करून घेणारं कोणी नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन म्हणजे आम्ही SUNRISE ACADEMY ठरू शकतो. तुम्हाला जर तलाठीची तयारी करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा. तुम्हाला इथे खाली दोघं कॉन्टॅक्ट नंबर उपलब्ध आहेत, तुम्ही केव्हाही कॉल करा, तुमचा कॉल उचलला जाईल. तुम्हाला काही अडचण असेल आणि नुसती फक्त अडचण असेल तर डाऊट जरी असतील तरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. ॲडमिशनच घेतलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच कॉल करा असा प्रकार आपल्याकडे नाही. आमची अकॅडमी सर्व गरजू विद्यार्थ्यांची मदत करत असते. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांचीही, ज्यांना ॲडमिशन घ्यायचं नाही त्यांची सुद्धा मदत आम्ही करत असतो. तुम्हाला घरी प्रिंटेड नोट्स वगैरे किंवा स्टडी मटेरियल सुद्धा येऊ शकतं. फ्री डेमो लेक्चर सुद्धा उपलब्ध आहेत. व्हॉट्सअपवरती डाऊट ग्रुप असतो आपला, तिथे तुम्हाला रेग्युलर अपडेट्स येत असतात, रेग्युलर माहिती येत असते सगळ्या एक्झाम्सबद्दल किंवा एखाद्या एक्झाममध्ये काही चेंजेस झाले त्याच्याबद्दल, तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबर्सवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अजून काही माहिती हवी असेल 100% कॉल करा, तुमचा कॉल कायम उचलला जाईल याची मी गॅरंटी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.